सूक्ष्म आयुर्वेद पंचकर्म योग आणि निसर्गोपचार केंद्र यांच्यातर्फे एकोणतीस आणि तीस नोव्हेंबरला नाडीद्वारे रोगनिदान आणि उपचार शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये प्रसिद्ध नाडीतज्ज्ञ डॉक्टर सौरभ परदेशी, पंचकर्म थेरपिस्ट प्रतिमा कुलकर्णी, ॲक्युपंक्चर आणि योग निसर्गोपचार तज्ज्ञ डॉक्टर रमाकांत जाधव यांनी शिबिरामध्ये सहभागी झालेल्या तरुणांची तपासणी करून त्यांना वेगवेगळ्या आजाराबद्दलची माहिती आणि उपचाराविषयी मार्गदर्शन केलं. आयुर्वेदिक उपचार पद्धती ही सर्वात जुनी आणि प्रभावी उपचार पद्धती आहे. सूक्ष्म आयुर्वेद पंचकर्म योग आणि निसर्गोपचार केंद्र हे रथचक्र चौक, सप्तशृंगी मिठाई दुकानासमोर, इंदिरानगर या ठिकाणी असून तज्ज्ञ डॉक्टरांची टीम कार्यरत आहे. या ठिकाणी सर्वच आजारांवर उपचार केले जातात, ज्यामध्ये नाडी परीक्षणाद्वारे रोगनिदान, ॲक्युपंक्चर, समुपदेशन, आहार मार्गदर्शन, पॅरालिसिस, सायटिका, पाठदुखी, मणक्याचे विकार, पोटांचे विकार, त्याचबरोबर महिलांच्या सर्व समस्यांवर उपचार केले जातात. चला तर मग आज आपण नाशिक डायरीमध्ये नाडी परीक्षणाद्वारे रोगनिदान याविषयी माहिती जाणून घेऊया.
नमस्कार, मी डॉक्टर रमाकांत जाधव. गेल्या अनेक वर्षांपासून मी योग, नॅचरोपॅथी, ॲक्युपंक्चर या क्षेत्रात कार्यरत आहे. यामध्ये मी ॲक्युपंक्चर जी आहे ही प्राचीन चीन प्रणाली असून आपण त्या ठिकाणी सुविधा दिलेल्या आहेत लोकांकरता. ही जी प्रणाली आहे, शरीरामध्ये विशिष्ट प्रकारचे बारा मेरिडियन्स असतात. त्या मेरिडियनमध्ये जर अडथळा निर्माण झाला तर माणसाला आर आजार निर्माण होतात. त्याचबरोबर ते जर त्यांचं संतुलन राखलं गेलं तर तो मनुष्य निरोगी राहतो. या संतुलन राखण्याचं काम हे ॲक्युपंक्चरच्या माध्यमाने केलं जातं. यामध्ये शरीराच्या विशिष्ट बिंदूवर आपण अ, सुया टोचत असतो आणि त्याला स्टिम्युलेट करत असतो किंवा मोक्सा थेरपी वापरत असतो. तर हे केल्यानंतर ज्या लोकांना विशिष्ट प्रकारचे आजार असतील, समजा सायटिका असेल, पॅरालिसिस असेल, संधिवात असेल, मायग्रेन असेल, ह्या ज्या काही आजार आहेत या आजारांवर अतिशय बिनचूक आणि अ, औषधविरहित ही त्या शैली वापरून आपण त्यांना निरोगी करू शकतो, एवढे या ठिकाणी मी सांगू शकतो. धन्यवाद.
नमस्कार, मी पंचकर्म थेरपिस्ट प्रतिमा कुलकर्णी. गेली तेरा वर्ष झाले मी पंचकर्माची थेरपिस्ट म्हणून प्रॅक्टिस करते आहे. माझं क्लिनिक नाशिकमध्ये आहे. की पंचकर्म आपण कुठल्या कुठल्या आजारावर करतो आहे, तर पंचकर्म शरीरातील विषद्रव्य बाहेर टाकण्यासाठी, शरीराचे रक्ताभिसरण सुधारण्यासाठी, स्नायूंना आलेला ताण कमी करण्यासाठी पंचकर्म केल्याने आपल्या त्वचेचे सौंदर्य वाढते, वजन कमी करण्यास मदत होते. तसेच जुनाट सर्दी, खोकला, श्वसनाचे विकार, मायग्रेन, मानसिक ताण कमी होणे आणि यामुळे आपली पचनशक्ती सुधारते.
आपण शिरोधारा करतो, याच्यामध्ये अनिद्रा आणि थकवा दूर होतो. आयुर्वेद हे सर्व उपचारावर अतिशय प्रभावी उपचार आहेत. भविष्यात कुठलेही आजार होऊ नये म्हणून आपण प्रत्येक ऋतूनुसार पंचकर्म करून घ्यायला हवेत. तसेच आपल्याला काय आजार आहे ते आजार ठरवूनही आपण त्यावर पंचकर्म करतो.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर सौरभ परदेशी. मी मागच्या पंचवीस वर्षांपासून नाडी परीक्षण करतो. ही आपलं जे अँशियंट आयुर्वेदिक पद्धती, ती नाडी बघून किंवा अष्टविध परीक्षा करून जे लोकांना निदान करायचं असतं, ते नवीन पद्धती आम्ही डेव्हलप केलेली आहे. माझी ओळख, मी मागच्या चोवीस देशात फिरलो मागच्या बारा वर्षांपासून. आणि नाडी परीक्षण का करावं किंवा नाडी परीक्षण काय, आजकाल बघितलं वैदू लोक असतात, पण तुम्ही ऐकलं असेल की खूप वर्षांपूर्वी महाराजांच्या काळामध्ये लोक नाडी बघायचे, सांगायचे, पण त्याचं प्रॉपरली सायंटिफिकरित्या प्रेझेंटेशन करून बँगलोरमध्ये मी शिकलो आहे. श्री श्री रविशंकर गुरुजी आहेत, त्यांच्याच आश्रममधला मी पहिला बॅचचा विद्यार्थी आहे. आपल्या रोगामध्ये शरीरामधला जो रोग होतोय त्याचं निदान काय असतं, कशामुळे होतो, तर ते नाडी परीक्षण. नाडी म्हणजे हे जे तीन बोटं असतात ना, त्याला रेडियल पल्स म्हणतो. तर तीन बोटामध्ये दोषांची प्रकृती समजते. आता नॉर्मल तुम्ही युट्यूब पण बघितलं असेल, वात, पित्त आणि कफ असे तीन दोषांचं एस्टिमेशन करतो किंवा अंडरस्टँडिंग करतो. पण याच्या पण खोलमध्ये पूर्ण निदान, पॉझिटिव्ह फॅक्टर काय आहे, तुम्हाला डायबिटीज आहे, कॅन्सर आहे, आज मेटाबॉलिक डिसऑर्डर होत आहे, तर त्यांचं कुठल्या प्रकारचं स्ट्रेस, कुठल्या प्रकारचा तो एक दोष बिघडला आहे, ते जर तुम्हाला ओळखू शकले तर ट्रीटमेंट घ्यायला तुम्हाला इझी पडतं. नाडी परीक्षणमध्ये तुमची प्रकृती समजते की तुम्ही वातचे आहात, पित्त प्रकृतीचे आहात किंवा कफ प्रकृतीचे आहात. तर त्याच्यानुसार तुमचा आहार, तुमचं लाईफस्टाईल, तुमची जीवनशैली, तुमची जीवन जगण्याची पद्धती सगळं समजतं. आता फॉर एक्झाम्पल काही तुम्ही बघितलं असेल ना, खूप लोक खूप खातात, चार पाच पोळ्या खातील, सगळं एकदम भूक खूप लागते, पण त्यांच्याकडे बघितल्यावरती ते एकदम बारके असतात, तर त्यांना वात प्रकृतीचे म्हणतो. काही पेशंट काहीच खाणार नाही, नुसते बिचारे हवा खातील तरी फुगून जातील, तर ते कॉन्स्टिट्यूशन म्हणजे त्याला कॉन्स्टिट्यूशन इंग्लिशमध्ये म्हणतो, त्यांची प्रकृती कफ प्रकृतीची. आणि काही लोक खातील पण जाडे होतील आणि स्पोर्ट्स जिम करतील तर बारके होतील, म्हणजे फ्लेक्झिबल मेटाबॉलिझम ते प्रकृती असते पित्त प्रकृतीची. म्हणजे तुमच्या नखापासून ते तुमच्या पूर्ण मानसिक कॅरेक्टरपासून पर्यंत तुम्ही करिअर डेव्हलपमेंट काय करायची, तुम्ही फॅमिली रिलेशन कसं करायचं, हे सगळं गहन अंडरस्टँडिंग नाडीमध्ये करतात. तर हे नाडी परीक्षण प्रत्येकानेच करावं आणि प्रत्येकाला आपली प्रकृती काय ते जाणून घ्यावी आणि काय लाईफस्टाईल बघायची आणि रोग झाला असेल तर रोगाचं निदान काय असेल आणि योग्य पद्धतीने काय चिकित्सा करायची, हे सगळ्या प्रकारची इन्फॉर्मेशन नाडी परीक्षणमध्ये असते.